शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह दिव्यांगाच्या प्रश्नावर प्रहार संघटना आक्रमक झाली आहे. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा अशी मागणी करत बच्चू कडूंनी विदर्भात पदयात्राही काढली होती. आता बच्चू कडू यांनी सरकारला घेरण्यासाठी रस्त्यावरची लढाईला सुरुवात केली आहे. प्रहार सन प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांच्या वतीने शेतकऱ्यांच्या आणि दिव्यांगाच्या विविध मागण्यांसाठी राज्यभर ठिकठिकाणी आंदोलन करण्यात आले. प्रहारच्या वतीने जालना नांदेड महामार्गावर रस्ता रोको करून चक्काजाम आंदोलन करण्यात आले. जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असल्याचा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी आंदोलनात संभाजी ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब खवणे, आसाराम झोल, पांडुरंग नवल, शरद घारे, बाळासाहेब घारे, प्रल्हादराव शिरसाट, योगेश घारे, सुधाकर घारे, सर्जेराव घारे, दत्तात्रय घारे, पवन शिरसाट, अशोक घारे, किसनराव घारे, भागवत घारे, विठ्ठलराव घारे, प्रकाश घारे यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शेतकरी बहुसंख्येने उपस्थित होते. यावेळी तहसीलदार कल्याण काळदाते यांना निवेदन देण्यात आले. यावेळी मंठा पोलिसांकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. AARYA WRAT NEWS प्रतिनिधी गजानन माळकर, मंठा, जिल्हा जालना.